ठरलं तर मग या मालिकेच्या महा एपिसोडच्या भागात आपण पाहणार आहोत, अर्जुनला प्रियासोबत नाचताना बघून सायली चांगलीच भडकते. त्यामुळे सायली रागाने तिथून निघून जाते. तेव्हा अर्जुन लगेच सायलीच्या मागे येतो आणि तिची समजूत काढू लागतो, पण सायली त्याचं अजिबात ऐकून घेत नाही. तेवढ्यातच सायलीला एक बाई विचारता जाताना दिसते आणि समोर गाडी येत असते. त्यामुळे सायली लगेच जाऊन त्या बाईला वाचवते आणि त्यांना म्हणते, सांभाळून जा माई. पण थोडं पुढे निघून गेल्यावर सायलीला त्या माईमध्ये जवळचं कोणीतरी असल्याचे भास होते, म्हणून सायली पुन्हा एकदा त्या बाईला माई म्हणून हाक मारते. आता सायली आणि प्रतिमेची भेट होणार का हे पाहणे रंजक असणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.